हा हॅलो नमस्कार, तुमचं सगळ्यांचं Guru Prasad या आपल्या चॅनलवरच्या नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आणि ज्यांनी कुणी चॅनलला सबस्क्राईब केलेलं आहे, व्हिडिओला लाईक केलेले आहे, त्यांचे अगदी मनापासून खूप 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 धन्यवाद. असा चॅनलला सपोर्ट करत राहा, व्हिडिओला लाईक करत चला. तर आज मी तुमच्यासाठी छान अशी स्वामींची कथा घेऊन आलेली आहे. तर कथा शेवटपर्यंत ऐका आणि प्लीज कथा आवडल्यास तुम्हाला एक लाईक नक्की करा. चला तर मग कथा काय आहे ते बघूया. एका स्वामी भक्ताची एकदम सुंदर आणि छोटीशी अशी कथा आहे, तुम्हाला नक्कीच आवडेल अशी आशा करते. मंगळवेढ्यामध्ये बाबाजी भट नावाचे एक गृहस्थ राहत होते आणि ते स्वामींच्या दर्शनासाठी अक्कलकोटला बराच वेळाही जात होते आणि ते दत्तभक्तही होते आणि दत्त स्वामी हे दत्त अवतारी आहेत हे त्यांना कळाले होते. तेव्हापासून ते स्वामींच्याही दर्शनाला जात असत. स्वामीही बाबाजींच्या घराकडे गेले की त्यांच्या घरी जात. बाबाजींनी आग्रह केला तर कधीकधी स्वामी त्यांच्या घरी जेवायलाही थांबत. बाबाजींची बायको त्यांचे योग्य आदरातिथ्य करीत असे आणि भर उन्हाळ्याचे दिवस होते. बाहेर ऊन रणरणत होतं. भर दुपारची वेळ होती. अशा वेळी स्वामींची स्वारी अचानक बाबाजींच्या घरी गेले तेव्हा बाबाजी घरी नव्हते आणि त्यांची बायको घरी एकटीच होती. तर तिने त्यांना बसायला पाट दिला. स्वामी म्हणाले, बाई मला खूप तहान लागली आहे, अगदी घसा कोरडा पडलाय, मला पेला भरून पाणी द्याल का? पाणी पितो आणि मी जातो. उन्हाळी दिवसात सोलापूर जिल्हा फार रखरखीत आणि पाण्याचा दुर्भिक्षच. तेव्हा नळाची सोय नव्हती. मोलकरीण पाणी आणून द्यायची, ते दिवसभर पुरवायचं. मोलकरणीच्या हातचं शिळं झालेलं पाणी स्वामींना देणं बरं वाटेना. ती म्हणाली, स्वामी मी शेजारून पाणी आणते आणि तुम्हाला देते, क्षणभर थांबा, मी इथेच आलेच मी ताबडतोब. स्वामी म्हणाले, दाराशी विहीर आणि मग तुम्ही शेजारून पाणी का आणता? बाई शांतपणे म्हणाली, अहो विहिरीत पाण्याचा थेंब नाहीये, अगदी ठणठणीत कोरडी पडली आहे ती. खरंच मी पाहून येतो. असं म्हणत स्वामी विहिरीकडे गेले. असं म्हणून खरोखरच स्वामी विहिरीच्या जवळ आले आणि त्यांनी आत डोकावून पाहिलं तर विहीर अगदी कोरडी ठणठणीत पडलेली त्यांना दिसली. स्वामी विहिरीच्या रहाटाशी उभे राहिले आणि त्यांनी चौफेर विहिरीकडे बघितले आणि थोडा वेळ तिथेच थांबून चमत्कार झाला. तर स्वामींनी नुसती विहिरीकडे नजर फिरवली तर विहिरीत चारी बाजूनी पाण्याचे झरे वाहू लागले. ते तडक घरात गेले, बाईला घेऊन विहिरीजवळ आले आणि त्या बाईने विहिरीत डोकावून पाहिलं. तिला विहिरीच्या कडेला खूप सारं पाणी दिसलं. मोठा चमत्कार वाटला आणि तिला पाहून तिच्या डोळ्यात आसवे ओघळत होते. तिने स्वामींना नमस्कार केला. स्वामी म्हणाले, घरातून पोहरा आण, या विहिरीचं पाणी काढ आणि मला दे.
आणि तूही पिऊन बघ. बाईने पोहरा आणला, पाणी काढलं, तांब्या भरून घेतला व घरात नेला. दोघांनीही पाणी घेतलं. ते थंड व रुचकर पाणी पिऊन त्यांना खूप समाधान वाटलं. इतक्यात बाबाजी भट तेही बाहेर गेलेले होते. ते घरी आले. त्यांच्या बायकोने सारा झाला प्रकार बाबाजींना सांगितला. ते स्वामींबरोबर विहिरीजवळ आले. त्यांना या पाण्यामध्ये 8-10 कासवे तरंगताना दिसली. बाबाजींनी तो सारा प्रकार पाहिला. त्यांनी स्वामींच्या चरणी मस्तक ठेवलं. दुपारी घरी आग्रहानं थांबवलं. सर्वांचं आनंदानं जेवण झालं. जेवणानंतर स्वामी परत गेले. विहिरीला पाणी लागल्याची वार्ता शेजाऱ्यांना कळाली. त्यांनी खूप नवल वाटलं. बाबाजी शेजाऱ्यांना म्हणाले, तुम्ही इथे रोज या आणि पाणी घेऊन जा. शेजारीही रोज पाणी घेऊन जाऊ लागले. पण विहिरीचं पाणी मुळीच कमी होत नसे. विहिरीत 10-12 फूट खोल पाणी कायम टिकून राहत असे. स्वामींची लीला ही अतर्क्य होती. लोककल्याणासाठीच ते आपल्या भक्तांना दया दाखवीत. त्यांना अडचणीतून दूर करीत. परोपकाराय पुण्याय हीच त्यांची वृत्ती होती. त्यात जादूगिरी नव्हती. निस्वार्थ सेवा करणे हाच त्यांचा स्वभाव होता. परोपकाराय पुण्याय हीच त्यांची वृत्ती होती. त्यात जादूगिरीही नव्हती. निस्वार्थ सेवा करणे हा त्यांचा स्वभाव होता. म्हणूनच त्यांची थोरवी सतत वाढलेली दिसत होती. जशी स्वामींची कृपा बाबाजी भट यांच्या कुटुंबावर झाली, तसेच तुमच्या आणि आमच्या कुटुंबावर सतत राहो, हीच स्वामींचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला इथे संपवते आणि पुढच्या एका छानशा व्हिडिओमध्ये अशीच छानशी कथा घेऊन नक्की भेटू उद्या. तोपर्यंत चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि प्लीज चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.